श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 13वे, कृष्णा गावचे दिव्यानुभव. थोड्याच अंतरावर असलेले ते छोटे मंदिर फारच सुंदर दिसत होते. तेथूनच मी त्या मंदिराला नमस्कार केला. नंतर श्री कृष्णा मातेचे मनसोक्त स्नान केले. नंतर सायंसंध्या करून कृष्णेचे भरपूर पाणी प्यायलो. पोटात पाणी गेल्याबरोबर एक दिव्य शक्ती आपल्या देहात असल्याचा भास झाला. ही सर्व माझ्या श्रींचीच दिव्यलीला आहे. मला श्रींची स्वारी जळी, काष्टी, पाषाणी सर्व विश्वामध्ये व्यापून असलेली दिसते. त्यांचे नाव ब्रह्मचैतन्य. श्रींच्या नावामध्येच श्रींचे चरित्र सामावलेले आहे. ज्याप्रमाणे एवढ्याशा चिमुकल्या वडाच्या बीमध्ये सर्व वटवृक्ष सामावलेला असतो, त्याचप्रमाणे माझ्या प्राणप्रिय सद्गुरुनाथांच्या ब्रह्मचैतन्य नावामध्ये पूर्ण ब्रह्म सामावलेले आहे. हे सर्व विश्व श्रींच्याच मायेचा पसारा आहे, परंतु श्री त्या पसाऱ्यापासून अलिप्त आहेत. श्रींच्या शिष्योत्तमाचे म्हणजे ब्रह्मानंद महाराजांचे श्रींचे प्रती एक वाक्य आहे. ते म्हणायचे, पंढरपूरचा पांडुरंग हा दगड नाही आणि गोंदवल्याचे श्री महाराज मनुष्य नाहीत, प्रत्यक्ष चालते बोलते ब्रह्म आहेत. आता माझी पावले त्या दिव्य मंदिराकडे वळली. श्रींचे वाक्य अजून कानामध्ये गुंजत होते, बाळ, हे जवळचे मंदिर साधनेस उत्तम आहे. आमची स्वारी श्रींच्या आज्ञेनुसार मंदिरात येऊन पोहोचली. तर काय, तेथे काळ्या पाषाणाची दत्त महाराजांची स्वारी होती. त्याबरोबर मला गाणगापूरमध्ये झालेला श्रींचा प्रसंग आठवून मी एकदम सद्गुरुनाथ महाराज की जय म्हणून साष्टांग नमस्कार घातला. त्याबरोबर मला तेथे एक महायोगी काषाय वस्त्र परिधान केलेले दिसले. त्यांची अंगकाठी किरकोळ होती, परंतु डोळ्यामध्ये अतिदिव्य तेज झळकत होते. त्यांच्या कपाळावर भस्माच्या आडव्या 3 रेषा होत्या. समोरच उजव्या हाताजवळ एक कमंडलू होता. त्या दिव्य रूपाकडे मी निरखून पाहिले तर त्या स्वामींना मी अगदी बरोबर ओळखले. त्यांची तसबीर मी अनेकदा पाहिली असल्यामुळे एकदम माझ्या तोंडून पुढील शब्द बाहेर पडले, अरे, हे तर दत्तगुरू महाराजांचे अत्यंत लाडके भक्त श्री टेंबे स्वामी महाराज. असे म्हणताच त्यांनी स्मितहास्य केले आणि एकाएकी स्वामींच्या चेहऱ्याच्या जागी श्रींचा चेहरा दिसला. त्याबरोबर त्या श्री स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. एवढ्यात सायंकाळची दिवाबत्ती करण्यासाठी कृष्णागावचे पुजारी आले. त्यांनी दिवाबत्ती केली आणि माझ्याकडे पाहिले. तेव्हा मी त्यांना त्यांनी काही विचारण्यापूर्वीच माझी माहिती सांगितली. मला येथे 5 महिने राहायचे आहे असे सांगितले. अनायसे योगायोगाने कन्यागत पर्व चालूच होता. या कन्यागतामध्ये कृष्णेचे महात्म्य विशेष असते. मला इथे राहून नामस्मरण साधना करावयाची आहे हे ऐकून त्या बाळपुजाऱ्याला आनंद झाला. त्यांचे वय जेमतेम 20 वर्षाचे असावे. त्यांचे नाव श्रीपाद होते. नंतर त्यांनी मला भोजनप्रसादाचे विचारले. तेव्हा मी त्यांना सांगितले, 5 ब्राह्मणाघरी भिक्षा मागेन. हे ऐकून त्यांना आनंद झाला. नंतर ते मला त्यांच्या घरी घेऊन गेले.
त्यांचे घर येथून अंदाजे अर्धा किलोमीटर असावे. घरामध्ये श्रीपाद पुजाऱ्यांच्या आजी होत्या. त्यांनी केशवपन म्हणजे मुंडन केलेले होते. त्या फार भाविक होत्या. मला पाटावर बसून त्यांनी नमस्कार केला. मीही त्यांना प्रतिनमस्कार केला. तेव्हा त्या म्हणाल्या, आपण कोठून आलात वगैरे चौकशी केली. त्यांना मी नामसाधनेसाठी आलेलो सांगितलं. हे ऐकून त्या साध्वीच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आले. त्या साध्वी आजी श्री टेंबे स्वामींच्या अनन्य भक्त होत्या. त्यांच्यावर स्वामींची कृपा होती. माझी माहिती ऐकून त्यांना गहिवरून आले आणि म्हणाल्या, आज माझ्या स्वप्नात मारुतीराय आले होते आणि त्यांनी मला सांगितले, आज माझा भक्त तुझ्या घरी येईल, त्याची सर्व व्यवस्था कर. हे ऐकून माझ्या अंगावर शहारे आले आणि माझ्या नेत्रांमधून एकसारखे अश्रू वाहू लागले. थोडा तो आवेग आवरून मी त्यांना सांगितले, माझे सद्गुरूच प्रत्यक्ष मारुतीराय आहेत, त्यांनीच आपल्याला हा दृष्टांत दिला आहे. हे माझे वाक्य पूर्ण होता क्षणीच तेथेच लावलेल्या दत्तावतारी वासुदेवानंद सरस्वतींच्या तसबिरीवरील वाहिलेली फुले खाली पडली. ती पडलेली फुले पाहून त्या साध्वीला अत्यानंद झाला आणि लगेच श्रीपादकडे पाहून म्हणाल्या, श्रीपाद, दत्त मंदिरावरच्या खोलीचे कुलूप काढून ती खोली यांना दे. त्याबरोबर त्या श्रीपाद पुजाऱ्यांनी आनंदाने हो म्हणून सांगितले. या मंदिरातल्या पादुकांची स्थापना परमहंस परिव्रजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी म्हणजे टेंबेस्वामी यांच्या हस्ते झाल्याचे श्रीपाद पुजाऱ्यांनी सांगितले. हे ऐकून मनाला फारच समाधान झाले. नंतर घरातून किल्ली घेऊन पुजारी म्हणाले, चला आता आपण मंदिराकडे चलू. पुन्हा आम्ही मंदिराकडे आलो. श्री मंदिरावरची खोली उघडून दिली आणि सांगितले, एकेकाळी परमहंस परिव्रजकाचार्य श्रीधर स्वामी महाराजही काही दिवस येथे वास्तव्यास होते. एकंदरीत अनेक विभूतींच्या चरणस्पर्शाने पावन झालेली ती भूमी होती. खोलीची किल्ली आमच्या ताब्यात देऊन पुजाऱ्याची स्वारी पुन्हा आपल्या घरी निघून गेली. ही खोली अतिशय रमणीय ठिकाणी होती. खाली दत्त मंदिर असून मंदिराच्या सभामंडपावर ही खोली होती आणि या खोलीला लागूनच दत्त मंदिराच्या शिखरामध्ये एक ध्यानकक्ष आहे. हे कक्ष पाहून मला खूपच आनंद झाला. या खोलीतून तथा ध्यानकक्षाच्या झरोक्यातून कृष्णामाईचे मंदिर फारच सुंदर होते. कृष्णामाईचे दर्शन फारच सुंदर होते. त्याचप्रमाणे कृष्णेच्या काठाच्या धगधगीत पेटलेल्या चिताही दिसत असत आणि त्या चितांचा ज्वालाप्रकाश खोल्यांच्यामध्ये छान पडत असे. त्या धगधगीत ज्वालांच्याकडे पाहून देहाबद्दलचे प्रेम मावळत असे. त्या स्मशानभूमीमध्ये बहुतेक पार्थिव देहांची हजेरी रोज लागत असे. हा 16 संस्कारातला अतिदिव्य अंत्यसंस्कार नेहमी पाहावयास मिळत असे आणि त्यामुळे वैराग्यरूपी रोपट्याला खतपाणी भरपूर मिळत असे.
खरे म्हणजे भक्ती, ज्ञान, विवेक, वैराग्य या रोपट्यांना भगवंताच्या नामाशिवाय दुसरे जालिम खतपाणी नाही. कारण मनुष्य प्राणी स्मशानात जाऊन आला तर त्याला तात्पुरते वैराग्य प्राप्त होते, परंतु त्याला जर स्मशानामध्ये कोणी येऊन सांगितले तुम्हाला 10 करोडची लॉटरी लागली आहे, तर ते ऐकून त्याचे ते वैराग्य ज्या चितेमधून प्रगट झालेले असते त्या चितेमध्ये गुप्त होत असते. परंतु भगवंताच्या नामाग्नीतून जे भक्ती, ज्ञान, वैराग्य प्रगट झालेले असते ते विवेक वैराग्य कधीच नष्ट पावत नाही. म्हणूनच श्रींची स्वारी नेहमी सांगते, नामस्मरण हा देहबुद्धी जाळणारा महान अग्नी आहे. अहो, तुकोबांच्याकडे शिवाजी महाराजांनी पाठवलेला सोन्याच्या मोहरांचा नजराणा तुकोबांनी परत पाठवला आणि सांगितले, सोने चांदी आम्हाला माती समान आहे. याबाबत संत शिरोमणीचा फार सुंदर अभंग आहे. मृत्युलोकी आम्हा आवडती परी नाही एक हरी नामे विन, विटले हे चित्त प्रपंचापासूनी वमन ते मनी बैसलेसे. सोने रूपे आम्हा मृत्तिके समान माणिक पाषाण खडे जैसे. तुका म्हणे तैशा दिसतील नारी रिसाची या परी आम्हा पुढे. या अभंगात तुकोबा म्हणतात, या मृत्युलोकात आम्हाला हरिनामाशिवाय काहीही आवडत नाही. आमचे चित्त ओकारीप्रमाणे प्रपंचापासून विटलेले आहे. प्रपंचातील कोणतीही वस्तू आम्हाला आवडत नाही. सोने चांदी आम्हाला माती समान आहे. त्याचप्रमाणे माणिक वगैरे नवरत्ने हे दगडाचे खडे आहेत. जरी अतिसुंदर रत्नांप्रमाणे स्त्रिया असल्या तरी त्या आम्हाला गाढविणीप्रमाणे आहेत. या अभंगातून तुकोबांनी कठोर वैराग्याचे वर्णन केलेले आहे. स्मशानभूमीतून आलेले वैराग्य आणि भगवंताच्या नामस्मरण भक्तीतून आलेले वैराग्य यात जमीन आसमानाचे अंतर आहे. तुकोबांची वाणी भक्तीतून प्रगट झालेली आहे, म्हणूनच ती वाणी यावश्चंद्र दिवाकर टिकणारी आहे. म्हणजेच ती वाणी शाश्वत आहे. स्मशानातले वैराग्य हे जोपर्यंत घराचा उंबरठा येत नाही तोपर्यंतच टिकते. म्हणजे हे वैराग्य स्मशान ते घराचा उंबरठा हीच तिची मर्यादा. परंतु भगवंतांच्या नामस्मरण भक्तीतून आलेले वैराग्य चिरकाल टिकते. ज्याप्रमाणे तुकोबांचे अभंग होय, जे कधीही भंग पावत नाहीत ते अभंग होय. माझ्या सद्गुरुनाथांचे एक सुंदर वाक्य आहे, तुम्ही भक्ती, ज्ञान, विवेक, वैराग्य, वेदांत, योग, यागादी कोणत्याही भानगडीत पडू नका. केवळ श्रीराम प्रभूंचे म्हणजेच भगवंताचे नामस्मरण अखंड करा, म्हणजे तुमच्या पाठीमागे हे सर्व काही आपोआप धावत येईल. इकडे नामस्मरणस्थली स्मशानभूमीच्या जवळ असल्याने कृष्णाकाठच्या स्मशानभूमीचा परिसर साधक संन्यासी मंडळींना फार पसंत पडतो. साधकांनी मरणाचे स्मरण नेहमी ठेवल्यास त्यांची प्रगती फार लवकर होते. शरीर हे आज ना उद्या निश्चितच जाणार, तरी लवकरात लवकर सावध होऊन याच क्षणापासून अखंड नामस्मरण करावे, म्हणजे मरणाची भीती पळून जाते. नामस्मरणाने आत्मज्ञान प्राप्त होते. आत्मज्ञान प्राप्त झाल्यावर मग देह जावो अथवा राहो त्याची काळजी साधूला राहत नाही. आता ज्या मंदिराच्या साधना कक्षामध्ये आमची स्वारी साधनेला आली त्या कक्षामध्ये अनेक साधू संन्यासी वास्तव्य करून गेले होते. ही साधनास्थली अतिदिव्य आहे. असो, ती कशीही असो, माझ्या श्रींनी येथे राहण्याची आज्ञा केली तीच जागा उत्तमोत्तम होय. श्रींनी सांगितलेल्या जागेबद्दल मला काहीच विचार करण्याचे कारण नाही. दुसऱ्या दिवसापासून श्रींच्या आदेशानुसार साधना कार्यक्रम सुरू झाला. साधना कक्षामध्ये श्रींची तसबीर समोर उच्चासनावर ठेवून साष्टांग नमस्कार केला. नंतर श्रींची यथाविधी पूजा करून मनोकल्पित सुंदर आणि मधुर नानाविध फळांचा नैवेद्य समर्पण करून ओवाळू आरती सद्गुरू चैतन्य ब्रह्म ही आरती म्हणण्यास सुरुवात केली. मन फार प्रसन्न होते. आरती करता करता श्रींच्या सात्विक आणि तेजस्वी आकर्षक चेहऱ्याकडे पाहून श्रींच्या प्रती माझ्या हृदयातली एकाएकी प्रेमाने तुडुंब भरलेला बांध फुटला आणि नेत्ररूपी दरवाजातून भराभर वाहू लागला. त्या अतिशय तीव्र प्रेमाच्या आवेगामुळे माझ्या पायातली शक्ती नाहीशी झाल्यासारखे वाटून मी तेथे श्रींच्या समोर खाली बसलो. आरतीचे पुढचे कडवे माझ्या कंठातून फुटेना. तेव्हा माझ्या कानावर शब्द आले, बाळ, असा शांत बसून राहा. श्रींच्या आज्ञेने मी स्वस्थ श्रीराम जयराम जय जयराम करत बसलो. एवढ्यात साधनास्थळीच्या शेजारच्या कक्षामध्ये 5-6 मंडळी उभी राहिलेली दिसली आणि त्यांनी राहिलेली पुढच्या कडव्यापासूनची आरती म्हणण्यास सुरुवात केली. त्यांच्या सर्वांचा आवाज अतिशय मधुर होता. त्यांच्या चेहऱ्यावर सात्विकतेचे तेज ओसंडून वाहत होते. त्या मंडळींनी पांढरी शुभ्र धोतरे नेसलेली असून अगदी तशीच पांढरी शुभ्र उपरणी अंगावर घातलेली होती. त्या सर्व मंडळींनी कपाळावर चंदनाचे केशरी रंगाचे उभे गंध लावले होते. त्यांच्या गळ्यामध्ये तुळशीच्या माळा होत्या. त्यांच्या हातामध्ये वारकऱ्यांसारखे मोठे टाळ होते. ही मंडळी अत्यंत प्रेमाने श्रींची आरती म्हणत होती. त्यांची ती प्रेमाने ओथंबून म्हणण्याची पद्धत पाहून आणि त्यांची मधुर वाणी ऐकून मला अधिकाधिक प्रेमाचे भरते येऊ लागले. शेवटचे अद्भुत कली प्राबल्या माझी भक्ती वाढविली, स्थापुनी मूर्ती पूजा अवघी भ्रांती निरसली, सच्चिदानंद मूर्ती डोळा भरी म्या पाहिली ओवाळू, हे कडवे म्हणताना ते अत्यंत प्रेमाने आपल्या मानेनेच ठेके देत देत म्हणत होती. त्यावेळी त्या मंडळींचे श्रींच्या प्रती किती दिव्य प्रेम होते याची कल्पना करवत नाही. आरती झाल्यावर त्या मंडळींनी बरोबर आणलेल्या परडीतून नानाविध रंगांची फुले आपल्या हातात ओंजळीत घेतली आणि ती मंडळी मंत्रपुष्पांजली म्हणू लागली. सरते शेवटी ओम सच्चिदानंद विद्महे पूर्णबोधाय धीमही तन्नो सद्गुरु प्रचोदयात असे म्हणून त्यांनी ती मंत्रपुष्पांजली श्रींच्यावर वाहण्यास आतल्या साधन कक्षामध्ये आली. कक्षामधील जागा लहान असल्याने एक एक जण पुष्पांजली वाहून बाहेरच्या कक्षामध्ये जात असत. अशा पद्धतीने त्या 5-6 मंडळींनी श्रींना पुष्पांजली वाहिली. नंतर ही सर्व मंडळी श्रींना प्रार्थना करू लागली, हे दयाघना, आता आपले आम्हाला सगुण रूपाचे दर्शन द्या. त्याबरोबर श्रींची स्वारी तसबिरीमधून प्रत्यक्ष प्रगट झाली. त्याबरोबर माझ्या पायात एकाएकी शक्ती येऊन मी एकदम ताडकन उठलो आणि श्रींना साष्टांग नमस्कार केला. त्याबरोबर सर्व मंडळींनी अत्यंत भाविकतेने श्रींना साष्टांग नमस्कार घातले आणि ही सर्व मंडळी एकाएकी अदृश्य झाली. नंतर श्रींनी माझ्या डोक्यावर अत्यंत प्रेमाने वरदहस्त ठेवला. त्याबरोबर माझे देहभान हरपू लागले. नंतर मला तेथेच गाढ निद्रा केव्हा लागून गेली हे माझे मलाच कळले नाही. रात्री जाग आली तर काय आश्चर्य, माझे शरीर साष्टांग दंडवतच्या अवस्थेतच पडलेले होते. थोडे डोके वर करून श्रींच्या तसबिरीकडे पाहिले तर तेथे प्रातःकाळच्या आरती मंडळाने वाहिलेली विविध रंगाची फुले आतल्या कक्षामध्ये विखुरलेली होती. श्रींना एक सुंदर हार वाहिलेला होता. ते पाहून माझ्या अंगावर शहारे आले आणि आश्चर्यच करत श्रींच्या पुढे बरोबर 2ला जपास बसलो. जप करता करता मी विचार करू लागलो, आपण आतून कडी लावलेली असताना ही दिव्य मंडळी कोठून आली? त्यांचे चेहऱ्यावरचे श्रींच्या प्रती असलेले प्रेमभाव अजूनही माझ्या डोळ्यासमोर दिसत होते. ही मंडळी कोण असावीत? श्रींच्या स्वारीच्या आगमनाचा यांना पत्ता कोणी कळवला? वगैरे प्रश्न माझ्यासमोर उभे राहिले. एवढ्यात कानावर शब्द आले, बाळ, जसे स्थूल सृष्टीमध्ये माझे भक्त आहेत तसेच सूक्ष्मसृष्टीमध्येही आहेत. हे शब्द ऐकताच सर्व प्रश्नांची उत्तरे सुटली. सद्गुरुतत्व हे व्यापक असल्यामुळे त्यांचा व्यवहारही तसाच व्यापक असतो. साधना करणाऱ्याचे मन हळूहळू सूक्ष्म बनत जाते. त्याला त्या प्रमाणात सूक्ष्मामधले अनुभव येऊ लागतात. दुसऱ्याच्या मनातील खळबळ कळू लागते. आपण जे अंतःकरणापासून बोलू ते खरे होते. दिव्य आवाज ऐकू येणे, तेज दिसणे इत्यादी इत्यादी, देवदेवतांची दर्शने होणे, पुढचे भविष्य कळणे अशा अनेक सिद्धी प्राप्त होतात. परंतु या गोष्टींचा उपयोग कधीही चुकूनसुद्धा करू नये.
या सिद्धी साधना मार्गातील अडथळे आहेत, म्हणून सिद्धींपासून फार सांभाळून राहावे. आपल्याला जर भगवंतांपर्यंत पोहोचायचे असेल तर भगवंताच्या आड जे जे येईल त्याचा त्याग करावाच लागेल. भगवंताचे दर्शन अगदी सुलभ नाही, तसेच ते अति कठीण नाही. भगवंताच्या दर्शनाच्या आड आपला अहंकार येतो. थोडीशी साधना करून किंचित सामर्थ्य आले की त्या सामर्थ्याची कशीही विल्हेवाट लावून आपण नागवे होऊ नये. भगवंताची इच्छा असेल तर तो तुमच्याकडून अनेक कार्ये करून घेईल, परंतु अहंकाराने जर तुम्ही करू लागला तर ती कार्ये कधीच यशस्वी होणार नाहीत. प्रत्येक कृती सद्गुरू भगवंताच्या सामर्थ्याने होत असते याची जाणीव नेहमी ठेवावी. आपल्याला या अफाट संसारामध्ये अनेक वेळा अनुभव येतात. आपले म्हणणे सगळेजण ऐकत नाहीत म्हणजेच आपला अहंकार ठेचला जातो. आपल्या घरातलंच विचार करा. आपली बायको, पोरे आपण सांगितलेले ऐकतात का? जर ऐकत असतील तर विचार करा, ते काही स्वार्थबुद्धीने ऐकतात की निस्वार्थ बुद्धीने? ते आपला अहंकार सांभाळून दुसऱ्याचा अहंकार सांभाळतात. म्हणून प्रपंचामध्ये फक्त आपले कर्तव्य म्हणून करत राहावे. आपण जर कोणाचे चांगले केले तर त्यापासून आपल्याला मान मिळावा किंवा समोरच्याने आपली प्रशंसा करावी ही अपेक्षा ठेवू नये. अपेक्षा ठेवाल तर दुःखी व्हाल. सुखी व्हायचं असेल तर आपले कर्तृत्व रामाकडे सोपवावे. भगवंताने आपल्याला शक्ती दिली म्हणून आपण परोपकार करतो, तर मग कर्तृत्व आपल्याकडे का घ्यावे? याबाबत समर्थांची एक सुंदर ओवी आहे. मी करता ऐसे म्हणसी तेने तू कष्टी होसी, रामकर्ता म्हणता पावसी येश कीर्ती प्रताप. राम करता आहे अशी खरी भावना ठेवून जर आपण कर्मे करत गेलो तर आपली अहंकार वृत्ती हळूहळू कमी होते आणि अहंकार कमी झाल्याने त्याच्या मानगुटीवर बसलेल्या वासना क्षीण होत जातात. अहंकार कमी होण्यासाठी सद्गुरूंनी दिलेले नामस्मरण सतत करावे. प्रपंच हा आपल्या प्रारब्धाने आलेला आहे, तो भगवंताने आपल्याला दिलेला आहे असे समजून त्यात आसक्ती न ठेवता केल्यास कधीच दुःख होणार नाही. समजा एखादी अनोळखी व्यक्ती मरण पावली तर आपल्याला वाईट वाटत नाही, परंतु आपल्या जवळची व्यक्ती मरण पावली तर आपल्याला वाईट वाटते. असे का व्हावे याचा आपण कधी विचार करतो का? आपल्याला वाईट वाटणे अथवा न वाटणे हे आपल्या आसक्तीवर अवलंबून आहे. म्हणून प्रपंचातील आसक्ती कमी करण्याचा नेहमी प्रयत्न करावा. त्या प्रयत्नांच्या पाठीमागे नामस्मरणाचा पाठिंबा असेल तरच तो प्रयोग यशस्वी होईल. भगवंताच्या नामस्मरणाशिवाय प्रपंचातील आसक्ती कमी होणे शक्यच नाही. आपण सतत 12 वर्षे नामस्मरण केले, परंतु अजून काही वृत्ती शांत झाली नाही तर चूक कोणाची आहे? वैद्याने चांगली चांगली औषधे दिली, परंतु फरक का पडत नाही? तर त्या औषधांच्या बरोबर जी पथ्ये सांभाळावी लागतात ती पथ्ये जर न पाळता औषधे घेतली तर तो रोग कसा नष्ट होईल?
म्हणून नामस्मरण साधनेबरोबरच काही गोष्टी सांभाळणे जरूर आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे साधकांचे 6 मुख्य शत्रू आहेत. यालाच संस्कृतमध्ये षड्रिपू म्हणतात. ज्याला भगवंत हवा आहे त्याने या शत्रूवर अंकुश लावलाच पाहिजे. श्रींचे याबाबत असे सांगणे आहे, विकार हे मुळातच वाईट नाहीत, ते आपल्याला भगवंताने दिले आहेत, म्हणजेच त्यांचे स्थान हे प्रपंचात असले पाहिजे. विकारांना आपण वापरावे, विकारांनी आपल्याला वापरू नये, म्हणजेच विकारांच्यावर आपले स्वामित्व पाहिजे. श्रींच्या चरित्रात एक सुंदर प्रसंग आहे. श्रींचे भाऊबंद अधूनमधून श्रींच्याकडे स्वार्थबुद्धीने येत असत. ते श्रींना म्हणत, तुम्ही साधू झालेले आहात, तुमची सेवा अनेक भक्तमंडळी करतात, तर तुम्हाला जमिनीची उपाधी कशाला हवी? साधूला आपल्या जमिनीच्या उपाध्यांची काय आवश्यकता आहे? या जमिनी आम्हाला द्या. तेव्हा श्रींची स्वारी त्यांना म्हणायची, वा रे वा, साधू झालं म्हणून काय झाले? मला बायका, पोरे, घरदार सर्व आहे. आता आपली डाळ शिजत नाही हे पाहून भाऊबंद श्रींना वाटेल तसे अचकट विचकट बोलत असत. वेळप्रसंगी ती मंडळी या ब्रह्मांड नायकाला वाटेल त्या शिव्या देत असत. माझी श्रींची स्वारी काही कमी नव्हती. श्रीसुद्धा त्यांना व्याजासहित शिव्या परत करत असत. हे प्रकरण खूप वाढले म्हणजे अगदी हमरीतुमरीवर येत असत. खरोखरच सिद्ध महापुरुषांच्या लीला विलक्षण असतात. शेवटी भांडण संपले की श्रींची स्वारी या भांडखोर मंडळींना आपल्या शेजारी जेवायला घेऊन बसत असत. त्यांना चांदीचे ताट, आजूबाजूला उदबत्तीचा सुगंध, जेवताना आग्रह, जणू काही भांडण झालेच नव्हते. असे श्रींचे आचरण त्यांच्याशी असे. एकदा अशीच गंमत झाली. एके दिवशी श्रींचे आणि भाऊबंदांचे भांडण सुरू झाले. भांडण अगदी रंगात आले होते. तेव्हा श्रींचा चेहरा रागाने अगदी लालबुंद झाला होता. श्रींच्याकडे पाहून वामनराव ज्ञानेश्वरी यांच्या मनात विकल्प आला. हे वामनराव श्रींच्या सेवेला राहिलेले होते. यांना ज्ञानेश्वरी फार आवडत असल्याने श्री त्यांना गमतीने वामनराव ज्ञानेश्वरी म्हणून संबोधित. त्यामुळे त्यांचे नाव गोंदवल्याला तेच पडले होते. ते कडाक्याचे भांडण पाहून ते विचार करू लागले, अरे हे महाराज आपल्याला सांगतात विकारांच्यावर ताबा ठेवा, आणि हे तर क्षुल्लक जमिनीच्या भांडणावरून रागाने लाल झाले आहेत, तेव्हा हे साधू आहेत की सामान्य मनुष्य? तेव्हा हे दीड शहाणे त्यांच्यासमोर त्या चालू भांडणामध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथ घेऊन गेले आणि त्यातील जेथे काम उपजला तेथे क्रोध अधिची आला, क्रोधी ऐसे ठेविला संमोहू जाणे, ही ओवी समजावून सांगा असे म्हणाले. तेव्हा श्रींची स्वारी हळूच त्यांच्या कानात अत्यंत शांतपणे म्हणाली, वामनराव, हे सोंग उरकून आलोच.
पुन्हा स्वारीने त्या मंडळींशी भांडायला सुरुवात केली. हा श्रींचा प्रकार पाहून वामनराव थक्कच झाले. एवढे कडाक्याचे भांडण, हे भांडण नसून नाटक आहे, हे केवळ भांडणाचे सोंग आहे. ही श्रींची दिव्य लीला पाहून वामनरावांना आपल्या कृतीबद्दल अत्यंत वाईट वाटले. थोड्याच वेळात ते भांडणाचे सोंग आटोपते घेऊन श्री वामनरावांच्याकडे आले आणि म्हणाले, वामनराव, आता आणा ज्ञानेश्वरी. तेव्हा वामनराव अत्यंत लज्जित होऊन म्हणाले, महाराज, आता सर्व काही समजले. असे म्हणून त्यांनी श्रींची क्षमायाचना केली. तेव्हा श्री म्हणाले, व्यवहारामध्ये विकारांचा योग्य तो उपयोग करावा लागतो. आपण विकारांना वापरावे, विकारांनी आपल्याला वापरू नये. वरील प्रसंगावरून सामान्य लोक संतांच्याबद्दल मनात विकल्प धारण करतात. संतांच्या लीला ज्ञानी लोकही ओळखू शकत नाहीत, ब्रह्मादिकांनाही ते आकलन होत नाही. तर विकारांच्या घाणीत रात्रंदिवस लोळणाऱ्या किड्यांना त्या महापुरुषांच्या लीला कशा आकलन होतील? म्हणूनच सामान्य लोक संतांचे चरित्र लिहिण्यास योग्य नसतात. भगवंतांच्या नामस्मरणाने ज्यांचे अंतःकरण गंगेसारखे पवित्र झाले आहे तेच संतांचे चरित्र लिहू शकतात. संतांच्या अनेक प्रत्येक कृतीमागे आध्यात्मिक गूढ असते. संत हे बाहेरून सामान्य माणसाप्रमाणे दिसतात, परंतु अंतरंगातील स्थिती अतिदिव्य असते. जो भगवंताच्या नामस्मरणाने न्हावून निघालेला असतो तो संतांचे चरित्र लिहिण्यास योग्य असतो. अलंकारिक भाषा आली म्हणजे सामान्य साहित्य लिहिता येईल, परंतु अलंकाराच्या पलीकडे असलेले दिव्य चरित्र लिहिणे फार कठीण असते. म्हणून माझ्या श्रींचे सांगणे असे आहे, ते म्हणतात, संतांच्या चरित्रकाराने अखंड नामस्मरणात राहून आपली वृत्ती सूक्ष्म करून घ्यावी, नंतर त्यांच्या आज्ञेने लिहावे. आता आपण कृष्णाकाठच्या दिव्य अनुभवांकडे वळू. रात्री 2 ते पहाटे 6पर्यंतची नामसाधना झाल्यावर कृष्णामाईच्या स्नानासाठी जात असे. एके दिवशी नेहमीप्रमाणे स्नानासाठी निघालो असताना एक विलक्षण प्रकार घडला. एकाएकी माझ्या कानावर शब्द आले, अहो साधूबुवा, मला आपल्या श्रींचे दर्शन करवा. हे शब्द कानावर पडताच मी इकडे तिकडे पाहू लागलो, परंतु आजूबाजूला कोणीच दिसत नव्हते. मी त्या अदृश्यातील आवाज देणाऱ्या व्यक्तीला म्हणालो, माझ्या श्रींना आपण प्रार्थना करा, ते दर्शन देतील. त्यावर ती व्यक्ती म्हणाली, आपण श्रींची तसबीर घेऊन या, नंतर आम्ही त्यांना प्रार्थना करू. त्याप्रमाणे मी भराभर साधना कक्षामध्ये आलो आणि श्री स्वारीला घेऊन अदृश्यातल्या आवाजाच्या ठिकाणी आलो. तसबीरीचे तोंड समोर करून ती तसबीर माझ्या छातीला लावली आणि त्या अदृश्य व्यक्तीला म्हणालो, हे घ्या आता दर्शन. त्याबरोबर ती अदृश्यातील व्यक्ती माझ्यासमोर हजर झाली. ती व्यक्ती भल्या मोठ्या पैलवानाप्रमाणे असून रंगाने काळीकुट्ट होती. ती श्रींच्या समोर हात जोडून प्रार्थना करू लागली, हे महापुरुषा, आम्हाला दर्शन देऊन मुक्त कर. त्याबरोबर श्रींची स्वारी एकदम प्रगट झाली.
यावेळी श्रींनी केवळ लंगोटी धारण केलेली असून उजव्या हातात कुबडी घेतली होती. ते रूप पाहताच मी त्यांना शिरसाष्टांग नमस्कार घातला. त्याबरोबर त्या व्यक्तीनेही श्रींना दंडवत केला. दंडवत करून तो उभा राहणार एवढ्यात श्रींनी त्याच्या डोक्यात कुबडीने जोरात प्रहार केला. त्याबरोबर ती व्यक्ती भयभीत होऊन जोरात पळू लागली. तेव्हा श्री त्या व्यक्तीला म्हणाले, जा, रामाने तुला मुक्त केले आहे. हे ऐकताच ती व्यक्ती थांबली आणि म्हणाली, आपल्या दर्शनासाठी इतक्या दिवस मी येथे कृष्णेच्या काठी या योनीत पडून होतो. काही वर्षांपूर्वी एका योग्याने मला सांगितले होते की गोंदवलेकर महाराजांचा एक शिष्य येथील दत्त मंदिरात साधना कक्षामध्ये नामसाधनेसाठी येईल, तेव्हा तू त्याला श्रींच्या दर्शनासाठी सांग, म्हणजे तुला त्या गोंदवलेकर महाराजांचे दर्शन होईल आणि तू मुक्त होशील. आज माझे भाग्य फळाला आले, आता माझे काम झाले, मला आज्ञा असावी. असे म्हणून त्या व्यक्तीने पळत जाऊन कृष्णेमध्ये उडी घेतली आणि इकडे माझ्या श्रींची स्वारी अंतर्धान पावली. खरोखर संतांना सर्व जीवांच्या उद्धाराची किती काळजी असते हे सामान्य जीवांना कळणे फार कठीण आहे. सर्व प्राणी मात्र सुखी राहावेत, सर्वांना आपल्या निजस्वरूपाची ओळख व्हावी आणि सर्वजण आनंदित व्हावे एवढी साधू संतांना अपेक्षा असते. त्यांना स्वतःला आनंदाची प्राप्ती झाली असल्याने आपल्यासारखेच सर्वजण आनंदित व्हावेत असे त्यांना वाटते. म्हणून ते वेळप्रसंगी अज्ञानी लोकांना शब्दांचा मार देतात, तसेच अत्यंत प्रेमानेही बोलतात, जेणेकरून लोक आपले विचार ऐकतील. हे सर्व प्रकार करून पाहतात. एवढे करूनही जेव्हा ही मंडळी ऐकत नाहीत तेव्हा हे महापुरुष आपल्या अत्यंत आवडत्या प्राणप्रिय इष्टदेवतेची शपथ घेऊन सांगतात. संत तुकोबांनी अनेक प्रकारांनी टाहो फोडून सांगितले, या कलियुगामध्ये भगवंताच्या नामाने भवरोग नाहीसा होतो. भगवंताच्या नामाचे संकीर्तन अत्यंत सोपे सुलभ आहे. साक्षात अनंत कोटी ब्रह्मांड नायकाने म्हणजे माझ्या प्राणनाथ सद्गुरूंनी अनेक प्रकारांनी नामाचे महत्त्व समजावून सांगितले आहे. श्रीराम. हरिओम तत्सत.